मनसेच्या उपोषणाची कृषी अधिकारी यांचे लेखी आश्वासनाने सांगता. दिनांक 9 सप्टेंबर 2024 पासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदुरा तालुका उपाध्यक्ष राजेश रामराव काळे सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 पासून सकाळपासून उपोषणास बसलेले होते. सदर उपोषण हे अतिवृष्टी व ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरीव मदत तत्काळ मिळण्यासाठी व त्यातील प्रमुख मुद्दे जनावरे मरण पावले व वाहून गेले, शेती पिकं पाण्यात डुबली व वाहून गेली, शेतीपण व शेती खरडून गेली, शेतीवर काढलेले पीक कर्ज कसे भरणार, पीक विमा कंपनीत शेतकऱ्यांच्या बँका खात्यात 100% रोख रक्कम टाकावी, या व अशा अनेक प्रश्नांचा ज्या विचारण्यासाठी आमरण उपोषणाला स्थानिक तहसील कार्यालयासमोरील मनसेच्या राजगड कार्यालयासमोर बसलेले होते. यावेळी आज सोमवार बाजाराचा दिवस असल्याने नांदुरा तालुक्यातील बहुसंख्य नागरिकांनी शेतकऱ्यांनी उपोषणाला पाठिंबा देत आपल्या स्वाक्षरी केल्या. सदर उपोषणास सायंकाळी तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत पीक विमा अधिकारी देखील आलेले होते. यावेळेस त्यांनी लेखी आश्वासनात वरील विषयांवर आपणास कळवण्यात येते की भारतीय कृषी विमा कंपनी मुंबई यांच्याद्वारे सन 2023 ते 24 अंतर्गत खरीप हंगामात नांदुरा तालुक्यातील एकूण 24,970 शेतकऱ्यांचा पीक विमा काढलेला आहे. खरीप हंगामानंतर तालुक्यातील 9,393 शेतकऱ्यांचे पीक विमा नुकसानीचे दावे केलेले असून 9,053 दावे कंपनीनं स्वीकारले असून कंपनीद्वारे सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे. पीक विमा रक्कम 2161 63 171.66 रुपये मंजूर केली असून पूर्ण रक्कम शेतकरी यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे. कंपनीद्वारे रद्द केलेल्या प्रक्रिया भारतीय कृषी विमा कंपनी मुंबई स्तरावर सुरू असून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येतील. 2023 ते 24 अंतर्गत रब्बी हंगाम नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे. रब्बी हंगामात नांदेड तालुक्यातील 829 शेतकऱ्यांनी नुकसानीसाठी जे दावे केले असून 124 दावा कंपनीनं स्वीकारले असून पीक विमा रक्कम 147 113,421.25 मंजूर केलेले असून त्यापैकी 1,167 74 19 95 25 रक्कम शेतकरी यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली आहे. वरील रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया देखील कृषी विमा कंपनीनं सुरू केली असून सदर उपोषण आपण मागे घ्यावे याकरता यावेळी रक्कम मंजुरीची प्रक्रिया भारतीय कृषी विभाग कंपनी लिमिटेड मुंबई स्तरावर सुरू आहे. तरी आपण उपोषण त्वरित स्थगित करावे अशी आपणास विनंती करण्याची तालुका कृषी अधिकारी यांनी यावेळी मान्य केले व सदर उपोषणाची सांगता करण्यात आली. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.